Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
अयोध्येतील राम मंदिर निर्माण करणाऱ्या कारसेवकावरती गोळ्या घालणारे हिरण्यकश्यपच. एकशे अठ्ठ्याहत्तरव्या योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी महंत रामगिरीजी महाराज यांचे उद्गार. सात ते आठ लाख भाविकांची आमटी भाकरी महाप्रसादासाठी मांदियाळी. वैजापूर तालुक्यातील देवगाव शनी चेंडूफळ बाजाठाण आवलगाव हमरापूर कमलपूर भामाठाण सप्तकृषी येथे सुरू असलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तरवा अखंड हरिणाम सप्ताह प्रसंगी हिंदू धर्मरक्षक महंत रामगिरीजी महाराज यांनी गीतेतील आठव्या अध्यायातील चोपन्नाव्या श्लोकावर प्रवचन रूपे पुष्प गुंफले. रामगिरीजी महाराज यांच्या सप्ताहातील आमटीचा स्वाद घरी नव्हे, अन्न हरी चिंतनात सेवन करावे. जिथे हरिचिंतन तेथे अन्न पवित्र शुद्ध आचरण युक्त. गंगागिरी महाराजांचा महाप्रसाद याला माधुकरी भक्त म्हणतात. स्वयंसेवक तरुण माता भगिनी यांनी तसेच कमिटीतील सदस्यांची कामगिरी महत्त्वाची. मी सर्वांना धन्यवाद देतो असे देखील महाराजांनी आवर्जून सांगितले. श्रवणाचं महत्त्व फार वेगळं. इवलंसं रोप लावलेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. जे श्रवण केले ते आत्मसात केलं पाहिजे, तीच खरी श्रवण भक्ती ठरते. भक्ती अंतरंगातून असावी, दिखावा नसावा. मन के हारे हार मणके जीत जिते गणपती बुद्धीची देवता. कीर्तन हे भगवंतापर्यंत पोहोचण्याचं साधन, लौकिक प्रतिष्ठेसाठी भगवत भजन नसावं. आज गर्दीचा उच्चांक पाहावयास मिळाला. गंगापूर, वैजापूर, श्रीरामपूर, नेवासा सर्व रस्ते साधनांनी तुडुंब भरलेली होती. सप्ताहाचं नियोजन, सुसूत्रता, चोख पोलीस बंदोबस्त, अन्नदान याविषयी विश्वस्त मधुकरजी महाराज, सप्ताहाचे उपाध्यक्ष हरिशरण गिरीजी महाराज, संदीपाजी महाराज, योगेंद्रगिरी महाराज, विक्रम महाराज, दत्तू महाराज बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष देऊन नियोजित करत आहेत. सप्ताह कमिटी स्वयंसेवक रात्रीचा दिवस करून अहोरात्र सेवा देत आहेत. आरोग्य विभाग, पोलीस यंत्रणा निस्वार्थपणे सेवा देत आहेत. तीस टँकर आमटी महाप्रसादासाठी लागली. वारकऱ्यांच्या या महाकुंभाला हजेरी लावण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, खासदार संदीपानजी भुमरे, वैजापूरचे आमदार रमेश पाटील बोरनारे, श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदासजी मुरकुटे, श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले, सचिन गुजर, करण ससाणे, मंजुश्री मुकुटे, नीरज मुरकुटे, ज्ञानेश्वर मुरकुटे आदी जण हजर होते.